मायबाप जनतेवरती, शरददादा सोनवणे यांचं मायबाप जनतेवरती, शरददादा सोनवणे यांचं प्रेम मायबाप जनतेवरती.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस शरद दादा पुन्हा आमदार. मतदार बंधू आणि भगिनींनो, विरोधक पेपर लिहिण्याआधीच कट कारस्थान करून नापास झाले परीक्षा. म्हणूनच आपल्याला निवडायचे आहे आपला माणूस शरद दादा भीमाजी सोनवणे यांची निशाणी रिक्षा, रिक्षा, रिक्षा.
साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा मायबाप मानतोय रे. ओ, किल्ले शिवनेरीचा आमदार, जुन्नर तालुक्याचा आमदार, शरददादाच शोभतोय रे. किल्ले शिवनेरीचा आमदार, शरददादाच
जुन्नर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक सन 2024. आपला माणूस शिवभक्त श्री शरद दादा भीमाजी सोनवणे यांच्यातर्फे जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला सस्नेह नमस्कार. मतदार बंधू आणि भगिनींनो, जनसेवक, तळागाळातील प्रश्नांची जाण असणारे, कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाचा त्रिवेणी संगम, जुन्नर तालुक्यातील जनतेची अहोरात्र अविरत सेवा करणारे आपला माणूस शिवभक्त श्री शरद दादा भीमाजी सोनवणे यांनाच प्रचंड बहुमतांनी विजयी करा. माननीय श्री शरद दादा सोनवणे यांची निशाणी रिक्षा, रिक्षा, रिक्षा.
शरददादांची किमया न्यारी, लढले विधानसभेच्या दारी. जुन्नर तालुका पर्यटन शरददादाच्या पायी हाय र. जुन्नर तालुका पर्यटन शरददादाच्या पायी हाय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय रे.
तालुक्याला आता करत नको अधोगतीची शिक्षा. म्हणूनच तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला निवडायची आपला माणूस शरद दादा भीमाजी सोनवणे यांची निशाणी रिक्षा, रिक्षा, रिक्षा. मतदार बंधू आणि भगिनींनो, आपला माणूस शिवभक्त श्री शरद दादा भीमाजी सोनवणे म्हणजे जुन्नर तालुका पर्यटन तालुका करण्याची संकल्पना उराशी बाळगणारे जुन्नर पर्यटन तालुका निर्माते, बिबट सफारीचे जनक, बिबट सफारी व बिबट हल्ल्यापासून जनतेच्या संरक्षणासाठी.